मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की केदारला त्यानेच कामाला लावलेली गुंड जी जेलमध्ये असतात ती पकडतात आणि म्हणतात की काय रे, तू मस्त इथे मजा मारतोय, आम्हाला तिकडे जेलमध्ये टाकून आम्हाला सोडवायला पण आला नाहीस तू, तुझ्याच कामासाठी आम्ही आत गेलो होतो ना. तेव्हा केदार म्हणतो की अरे पण तुम्ही तर आलात ना. तेव्हा तो म्हणतो की आम्ही आलो पण तुझ्या मदतीने नाही, तू मदत नाही केलीस बाहेर यायला. आम्ही आमच्या गाववाल्यांना विनंती केली तेव्हा त्यांनी येऊन आम्हाला सोडवलं, पण तू काय केलंस, तू मजा बघत बसलास आणि आमच्या कामाचे आम्हाला पैसे देखील दिले नाहीस, वर आम्हाला जेलमध्ये टाकलंस. कळलंय का तुला तू काय चूक केली आहेस ते? तेव्हा मग आता केदारला ते म्हणतात की तुला आता आम्ही सोडत नाही. केदार म्हणतो की अरे असं काय करताय तुम्ही, माझ्याकडे पैसे नाही आहेत म्हणून मी तुम्हाला दिले नव्हते. तेव्हा मग आता तो माणूस म्हणतो की आम्हाला आमच्या कामाचे लवकरात लवकर पैसे हवे आहेत, नाहीतर लक्षात ठेव घरात घुसून मारेन हा तुला. तेव्हा केदार म्हणतो की हो अरे थांबा जरा, इतके घाईघाई काय करताय, मी तुम्हाला देतो ना तुमचे पैसे, आज संध्याकाळपर्यंत तुम्हाला तुमचे पैसे मिळतील. तेव्हा मग तो माणूस म्हणतो की बघ आज संध्याकाळपर्यंत पैसे नाही मिळाले ना तर लक्षात ठेव घरात येऊन मारेन तुला, याद राख. असं म्हणून तो केदारला तिकडेच ढकलून देतो आणि केदार खाली पडतो आणि नंतर ते दोघेही निघून जातात. केदार आता पुरता घाबरलेला असतो की काय करावं. आनंदी मात्र वेगळ्याच मूडमध्ये असते. आनंदी आता सार्थकचा फोटो बघत असते आणि तो फोटो तिथेच तिच्याकडे असलेल्या टेबलवर ठेवते आणि त्याच्याकडे हसत बघत असते. नंतर तिने सार्थकने दिलेलं लॉकेट हातात घेते आणि म्हणते की हे लॉकेट मला सरांनी दिलं होतं आणि जेव्हा क्रिसमसच्या दिवशी सार्थकने आनंदीला ते लॉकेट दिलेलं असतं आणि म्हणालेला असतो की या लॉकेटमध्ये एकीकडे तुमचा तर एकीकडे माझा फोटो आहे आणि हे लॉकेट म्हणजे आपल्या प्रेमाचं प्रतीक असणार आहे. तुम्ही ज्या दिवशी हे लॉकेट घालाल त्या दिवशी मी समजेन की तुम्हीही माझा स्वीकार केलाय. आनंदी आता आनंदाने ते लॉकेट घालते आणि त्यानंतर स्वतःकडे बघतच राहते, विचार करते. सार्थक सरांकडे बघून मला प्रेम म्हणजे काय असतं याची जाणीव झाली. खरं तर तुमच्यासारख्या मुलाच्या सार्थक सर अगदी कोणीही मुलगी सहज प्रेमात पडेल, कारण तुम्ही तसे आहातच आणि तुम्ही माझ्यावर खूप प्रेम करता हे मला आज समजलेलं आहे. का कोण जाणे पण आज ही लॉकेट घालण्याची इच्छा मला झाली, कारण मला तुमच्यावरच्या प्रेमाची जाणीव आज झालेली आहे आणि माझंही तुमच्यावर प्रेम आहे याची जाणीव मला झाली. माझ्याही मनात तुम्हीच आहात. हो मला मान्य आहे ह्या सगळ्याची जाणीव व्हायला मला फार उशीर झाला, पण आता मला समजलंय की सार्थक सरांवर माझंही तितकंच प्रेम आहे आणि मलाही सार्थक सर तितकेच आवडतात जितके मी त्यांना आवडत आहे. असं म्हणून ती आता त्या गळ्यातल्या लॉकेटकडे बघत असते. तर सार्थक हा प्रवासात जात असताना आनंदीचेच विचार डोक्यात घेऊन असतो आणि गालातल्या गालात हसत असतो. रेश्मा मात्र त्याच्याकडे मध्ये मध्ये बघत असते आणि उत्सुकतेने त्याला विचारते की सार्थक काय झालं, तू कसला विचार करतोयस? तेव्हा तो म्हणतो की नाही, कसलाच नाही. नंतर ती म्हणते की तसं नाही, म्हणजे नक्की काय चाललंय तुझ्या लाईफमध्ये मला जरा कळू शकेल का? तेव्हा तो म्हणतो की या गोष्टी आता कशाला काढायच्यात. ती म्हणते की हो मला माहिती आहे तुला मला काहीच सांगायचं नसेल, कसं आहे ना मी तुझी मैत्रीण आहे आणि आउट ऑफ क्युरिओसिटी मी तुला हे सगळं विचारते, बाकी असं काही नाही, मला इतकंच म्हणायचं होतं. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की मला चांगलंच कळतंय तुला काय विचारायचं आहे ते. नाही, आनंदीने अजून नाही स्वीकारलं आहे आमचं नातं, पण हो आनंदी हे नातं नक्कीच स्वीकारेल. काय ना तिच्या आजूबाजूला इतक्या व्यक्ती आहेत ना विचित्र, ज्या सतत तिला त्रास देत असतात, संकटात पाडत असतात, पण तरीही ती फायटर आहे आणि त्या सगळ्यातून बाहेर पडते. पण ज्यावेळेला तिला ते सगळं सुधरेल ना तेव्हा तिच्या लक्षात येईल की तीही माझ्यावर प्रेम करते, पण तोपर्यंत थोडा अवकाश आहे असं सगळं सार्थक म्हणत असतो. आणि त्यानंतर रेश्मा त्याच्याकडे चिडूनच बघत असते. तितक्यात सार्थक सार्थकच्या मोबाईलची रिंग वाजते, त्याला मेसेज आलेला असतो. तितक्यात तो मेसेज बघतो तर आनंदीने त्याला फोटो पाठवलेला असतो गळ्यामध्ये लॉकेट घातल्याचा. हे पाहिल्यावरती मात्र सार्थकला जबरदस्त धक्का बसतो. तो आनंदाने वेडापिसाच होतो आणि जोरजोरात ए ए असा ओरडायला लागतो आणि डोक्याला वगैरे हात लावतो आणि त्याला फायनली आनंद झालेला असतो की आनंदीने त्याचा स्वीकार केलेला आहे. त्याच वेळेला आता विकासदादा गाडी थांबवतो. रेश्मा म्हणते की अरे काय झालंय काय, असं का करतोयस तू? तेव्हा विकासदादाला सार्थक म्हणतो की अरे अरे गाडी का थांबवलीस तू, जाऊ दे आता, आणखी सुसाट असू दे गाडी, इथून पुढचा प्रवास अगदी मस्त होणार आहे असं म्हणून तो आता खूपच खुश असतो. रेश्माला मात्र काहीच कळत नसतं की सार्थकचं काय चाललेलं आहे, पण मात्र सार्थक आता आनंदाने अगदी वेडाच झालेला असतो आणि रेश्मा ही त्याच्याकडे मध्ये मध्ये रागाने बघत असते. त्यानंतर आपल्याला पाहायला मिळतं की आनंदी कणिक भिजवत असताना तिथे वृंदा येते आणि मुद्दाम सगळं पाणी त्या कणकेत घालते आणि उरलेल्या तांब्यातलं पाणी हे आनंदीच्या तोंडावर टाकते. आणि आनंदी म्हणते की हे काय करताय तुम्ही वृंदा काकू? ती चिडते. ती म्हणते की गप्प बसायचं, मी तुझी कोणी काकू बिकू लागत नाही आणि इथे काय करतेस तू, काहीच गरज नाही आहे काम करण्याची इथे, निघ इथून या घरातून. तेव्हा आनंदी म्हणते की तुमचं काय चाललंय काय? तेव्हा वृंदा तिचा हात धरते आणि तिला बाजूला घेऊन येते आणि म्हणते की लक्षात ठेवा, मी इथून कुठेही जाणार नाही, सार्थक सरांची बायको आहे मी आणि या घराची सून आहे मी, त्याच्यामुळे सार्थक सर इथे आहेत, मी कुठेच जाणार नाही. तेव्हा शलाका पण तिला ओरडते आणि म्हणते की काय गं, चल जास्त बोलायचं नाही, निघ इथून. तेव्हा आनंदी दोघींचाही हात धुडकावते आणि म्हणते की तुम्ही दोघी लक्षात ठेवा, मी कुठेही जाणार नाही. तितक्यात अरविंद येतो. अरविंद म्हणतो की वृंदा हे सगळं काय चाललेलं आहे? तेव्हा वृंदा म्हणते की भाऊजी तुम्ही या सगळ्यामध्ये पडू नका. तेव्हा तो म्हणतो की कसं पडू नको मी, माझ्या घरात हे सगळं चाललंय, तुम्ही दोघे काय करताय ना मला चांगलंच माहिती आहे. वृंदा तुला काय वाटतं की मला काही समजत नाही आहे घरात काय चाललंय ते? माझं सगळ्याकडे लक्ष आहे, लक्षात ठेवा.
आनंदी माझी सून आहे, या घराची सून आहे, ती सार्थकची बायको आहे, त्याच्यामुळे तिला त्रास द्याल तर याद राखा आणि इथून पुढे तिला काहीही बोलायचं नाही तुम्ही. आणि आनंदी, आज तू घरात काहीच काम करणार नाहीस, तुम्ही दोघींनी स्वयंपाकाचं बघायचं आहे. आनंदी, तू तुझ्या खोलीमध्ये निघून जा, जा सांगतोय ना, असं म्हणून आनंदीला ते जायला सांगतात. आणि त्यानंतर अरविंद म्हणतो की हे बघ वृंदा, जर इथून पुढे काहीही चुकीचं घडलं ना तर मी आहे इथे, लक्षात ठेव. शलाका म्हण, आई आपण सार्थक आणि आदर्श दादाला तर बाजूला पाठवलं, पण हे घरात आहेत हे आपल्याला लक्षातच आलं नाही, असं दोघीही आता म्हणत घाबरलेले असतात. त्यानंतर केदार हा चाललेला असताना ते दोन गुंड पुन्हा समोर येतात आणि म्हणतात की काय रे, संध्याकाळ झाली, तुझे पैसे आले नाहीत अजून. तेव्हा तो म्हणतो की नाही, अजून पैसे नाही आहेत माझ्याकडे. तेव्हा मग एक त्याच्या जोरात कानाखाली वाजवतो आणि म्हणतो की काय नाही आले, सकाळी बोललो तर म्हणतो की संध्याकाळी देऊ, मग आता कधी देशील? तेव्हा केदार म्हणतो की उद्या उद्या सकाळी देईन. तेव्हा ते दोघंही त्याला धरतात आणि मारायला लागतात. तो म्हणतो की हे हात उचलायचं काम नाही, नाहीतर माहिती आहे ना मी कोण आहे आणि काय करेन तुमचं ते. तेव्हा मग आता ते गुंड म्हणतात की तू कोण आहेस ते आम्हाला चांगलंच माहिती आहे, आणि आता तू जर आम्हाला पैसे दिले नाहीस ना तर तुझे काय हाल करू हे तुलाही माहीत नाही, कुत्र्यासारखे हाल करू. आणि आता आम्ही दोघंही जेलमधून सुटून आले, आमच्या मागे पुढे कोणी नाही आहे, तुझा खून करू आणि पुन्हा जेलमध्ये जाऊ, लक्षात ठेव. तेव्हा मग आता केदार म्हणतो की मी तुम्हाला सांगतोय ना, उद्या उद्या सकाळी देतो मी पैसे, असं म्हणून ते पुन्हा त्याला चोपायला लागतात. केदार आता त्यांना हातपाय मारून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करू लागतो आणि त्यानंतर त्यांच्या तावडीतून कसाबसा सुटून तो आता जोरजोरात पुढे धावत जातो आणि ते दोघेही गुंड त्याचा पाठलाग करत असतात, पण तो प्रत्यक्ष खूपच घाबरलेला असतो. आता ते गुंड लांब असताना तो जोरात पळतो आणि एके ठिकाणी एका कंपनीचा गेट असतो, त्या गेटच्या पाशी जाऊन तो कुठेतरी लपतो आणि ते गुंड आता त्याचा पाठलाग करतात आणि दोघंही धावून धावून थकलेले असतात म्हणून त्याच जागी उभे राहतात आणि म्हणतात की बघ रे, कुठे गेला असेल नेमका तो, आज त्याला ना सोडायचंच नाही. त्यानंतर त्या दोघांना कोणतरी मागून दिसतं म्हणून ते दोघे पुढे चालत जातात. त्याच वेळेला आनंदी आता सार्थकचा फोन वाजतो म्हणून फोन घ्यायला जाते. तिचा मूड ऑफ असतो कारण वृंदाने तिचा मूडची खराबी केलेली असते. त्यानंतर आनंदी म्हणते की बोला सार्थक सर. सार्थक म्हणतो की आनंदी, तुम्ही ते लॉकेट घातलं ना, त्याचा फोटो पाठवलात ना, बघितला मी, खरंच तुम्ही ते मनापासून केलं ना? तेव्हा आनंदी हो असं म्हणते. सार्थक म्हणतो की येस, हेच ऐकायचं होतं मला, तुम्हाला माहिती नाही आहे मला किती आनंद झाला आहे तो, असं वाटतंय की मी हवेवर वगैरे तरंगतोय. खरं तर मला आता तिथे असायला हवं होतं, मी इथे काय, मला समोरासमोर तुमची रिॲक्शन बघायची होती, बाकी काही नाही. मग आता आनंदी काहीच बोलत नसते कारण तिचा मूड ऑफ असतो वृंदामुळे. सार्थक म्हणतो की आनंदी, काय झालंय काय तुम्हाला, तुम्ही काहीच बोलत का नाही आहात? तेव्हा आनंदी काहीच बोलत नसते म्हणून सार्थकला जरासा संशय आलेला असतो. तेव्हा आनंदी म्हणते की काहीच नाही सर. तेव्हा सार्थकला ती म्हणते की सगळं ठीक आहे इकडे. तेव्हा आनंदीला रागावूनच वृंदा तिचा फोन घेते आणि खाली फोडते.
आणि वृंदा म्हणते की काय गं, इथल्या सगळ्या खबरी तिकडे सांगतेस का? तेव्हा आनंदी म्हणते की वृंदा काकू हे काय केलं तुम्ही? सार्थक तिकडून आनंदी आनंदी ओरडत असतो आणि म्हणतो की काय झालं असेल यांच्या नेमकं फोनचं? आनंदी म्हणते की तुम्ही फोन फोडलात माझा. वृंदा तिचा हात धरते आणि म्हणते की फोन फोडला पर्यंत तू या घरातून निघून जाणार नाहीस ना तोपर्यंत असंच होणार. तुला काय वाटलं मगाशी भाऊजीने वाचवलं म्हणून तू वाचशील? आता बघते तुला माझ्या तावडीतून कोण सोडवते ते. जोपर्यंत इथून निघून जात नाहीस ना तोपर्यंत अशीच कोंडणार आणि खाण्यापिण्याचे हाल करणार तुझे, असं म्हणून ती निघून जाते. सार्थक विचार करतो की काय झालं असेल नेमकं यांच्या फोनला. यांच्या फोनचं नेहमी असंच असतं, एकदा एकदा कधी स्विच ऑफ होतो, कधी बॅटरी स्लो होते तर कधी बंदच पडतो. एक काम करतो, गेलो ना की पहिले यांना नवीन फोन घेऊन देतो आधी. तितक्यात रेश्मा येते. रेश्मा म्हणते की सार्थक काय झालं, कोणाचा फोन होता? तेव्हा तो म्हणतो की आनंदीचा होता पण बंद पडला. तेव्हा रेश्मा त्याला म्हणते की अरे सार्थक डोंट वरी, ती फोन चार्ज करेल आणि मग नंतर तुला फोन करेल. रेश्मा विचार करते की बहुतेक वृंदा काकूने तिचं काम केलं असेल, आनंदीचा फोन तिनेच बंद करून ठेवला असेल असं रेश्मा आता मनातल्या मनात म्हणत असते. आनंदी दरवाजा वाजवते, जोरजोरात वाजवत असते. प्लीज दरवाजा उघडा वृंदा काकू, प्लीज मला बाहेर काढा इथून असं ओरडत असते. तितक्यात त्या आवाजानेच शलाकाने बाहेर येताना म्हणतात की ही अशीच ओरड राहणार आहे का दिवसभर? मग तिथे सुधा येते आणि म्हणते की काय करतेस वृंदा तू, अगं आनंदीला काय केलंय तुम्ही, ती का अशी ओरडते? तेव्हा वृंदा म्हणते की मी तिला खोलीमध्ये बंद करून ठेवले. नंतर सुधा म्हणते की अगं असं का करतेस तू, ती बिचारी गुदमरेल, तिच्या जीवाचं काहीतरी बरं वाईट होईल, मग काय करणार आहोत आपण? तेव्हा वृंदा म्हणते की असू देत, तसंही काही होणार नाही तिला, काहीच होत नाही, तिचे खाण्यापिण्याचे हाल करणार, जोपर्यंत ती या घरातून जात नाही असं म्हणत नाही ना तोपर्यंत तिला असंच ठेवणार आहे मी. तेव्हा मग सुधा म्हणते की अगं असं काय करतेस तू, तिला काही झालं म्हणजे मग लोक काय म्हणतील? तेव्हा वृंदा म्हणते की लोकांना माहीतच आहे तिचं कॅरेक्टर कसं आहे ते, दुसऱ्या नवऱ्याकडून पहिल्या नवऱ्याला चोरी करून पैसे दिलेत हे सगळं माहिती आहे लोकांना, म्हणून त्यांना काहीच वाटणार नाही. तेव्हा सुधा म्हणते की अगं पण हे तिने आपल्या अक्कूला आणि घराला वाचवण्यासाठी केलं ना. तेव्हा वृंदा म्हणते की अगं काय तू तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवतेस, तिने हे सगळं प्री प्लॅन केलंय, तुला कळत नाहीये का? हे सगळी चित्र काढणं वगैरे सगळं कम्प्युटराईज असतं, तुला माहिती नाहीये, हे सगळं प्लॅनिंग असणार आहे त्यांचं. बघते तिचं काय करायचं, तिला फार काही करणार नाही गं, दम देऊन बाहेर काढणार, तू जा बघू तुझ्या खोलीत आणि भाऊजींना पण पाठवू नको. तेव्हा सुधा म्हणते की लवकर काढा तिला. तेव्हा वृंदा म्हणते की हो चालेल, जा तू खोलीमध्ये. वृंदा म्हणते की लवकर काहीच काढणार नाही मी तिला, तिला आज अशीच ठेवणार आहे, जोपर्यंत आनंदी या घरातून जात नाही अशी ती कबुली देत नाही तोपर्यंत मी तिला इथेच ठेवणार. आनंदी आता आतमध्ये जाते आणि तिचं अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण काढते आणि म्हणते की हे सगळं काय चाललंय देवा माझ्या बाबतीत, मी या घराची सून होण्याचं सिद्ध करतेय आणि सगळ्या लढाया जिंकतेय आणि लढते स्वतःच्या परीने, पण तरी पण माझ्या मार्गामध्ये इतके अडथळे का निर्माण केले जातात? मी सगळं नीटमनाने करायला जाते पण तरीही काही होत नाही.
काहीतरी मदत. वृंदा आणि शलाका दोघीजणी छान मीठ चोळून फळं खात असतात. तितक्यातच शलाका म्हणते की आई, मला असं मीठ चोळून फळं खायला खूप मस्त वाटतं. वृंदा म्हणते मला पण, पण जखमेवर मीठ चोळायला आनंदीसारख्या लोकांच्या. तितक्यात दरवाजा वाजतो. दोघेही घाबरतात आणि म्हणतात की यावेळेला कोण आलं असेल. तेव्हा खिडकीतूनच शलाका बघून सांगते की आनंदीचे आई वडील. दोघेही घाबरतात. वृंदा सांगते एक काम कर, तू मोठ्या आवाजात टेप लाव, मी पूजा असते असं दाखवते. नंतर मग वृंदा येते आणि म्हणते की काय काम आहे. तेव्हा मालती आणि अण्णा म्हणतात की मी आनंदी आणि सरांना भेटायला आलो होतो. ती म्हणते की घरातल्या घरातच पूजा आहे आणि ते दोघंही इथे नाही आहेत, दोघंही इगतपुरीला गेलेत. तेव्हा बाहेर आल्यानंतर त्यांना दरवाजातून आनंदीचा आवाज येतो, कोणीतरी वाजवल्यासारखा. तेव्हा मग अण्णा म्हणतात की मला ना काहीतरी संशयास्पद वाटतंय, हा पूजेचा दूर वाटत नाही, काहीतरी वेगळं आहे. मग ते अण्णा आनंदीला फोन लावतात, आनंदीचा फोन बंद असतो. ते म्हणतात की तिचा फोन बंद आहे. मग सार्थकरावांना लावतात, पण सार्थकही फोन उचलत नसतो. ही टेन्शनमध्ये येतात. मालतीला अण्णा म्हणतात की काळजी करू नकोस, बहुतेक ते बाहेर गेलेत ना, ड्राईव्ह करत असतील म्हणून फोन उचलत नसतील. मालती म्हणते की ठीक आहे, चला मग आपण जाऊया, असं म्हणून ते दोघंही तिथून निघतात. आणि बाहेर आल्यावर ते सार्थक हा फोन लावण्याचा प्रयत्न करतो, मात्र त्यांचा फोन लागत नसतो. पुढच्या भागामध्ये केदारला त्रास देणारे गुंड असतात, ते घरात येतात आणि चोरी करतात. सगळं सोन्याचं सामान आणि पैसे वगैरे सगळं ठेवायला सांगतात. वृंदा आणि सुधा दोघीजणीही सगळं सोनं ठेवतात आणि एक चोर आता सुधाचं मंगळसूत्र मागत असतो, ते द्यायला तयार नसते, तेव्हा तो खिचून घेतो. हे सगळं आता आनंदी बघते आणि आनंदी लाईट्स ऑफ करते आणि लाईट्स ऑफ केल्याबरोबर गुंड म्हणतात की कोण आहे तिकडे, कोणी लाईट्स बंद केल्या. त्यानंतर मग आता एक गुंड हा किचनच्या दिशेने येतो, तेव्हा आनंदी त्या चोरावरती लाल तिखट फेकते आणि त्याला मारायला सुरुवात करते. लाटण्याने त्याला मारत असते. तितक्यात दुसरा गुंड हा अरविंदचा गळा धरतो आणि त्याला चाकूने मारायला जात असतो. तितक्यातच आनंदी बाबा म्हणून मध्ये येते आणि तो गुंड आता आनंदीच्याच पोटामध्ये सुरा खुपसतो आणि आनंदी आता जोरात ओरडते. आता आनंदीच्या बाबतीत नेमकं काय होणार आणि सार्थक या सगळ्याचा कसा बदला घेणार हे पाहणं रंजकतेचं ठरणार आहे. अशाच अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.